श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण सहावं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग नववा. तुका म्हणे मनमुरे मग जे उरे ते चितू. देव सर्वत्र आहे, मात्र अभागी नास्तिकाला देवाचं दुर्भिक्ष आहे. देवानं हे जगद्रूपी घर वसवून त्यात तो स्वतःच राहिला आहे, परंतु देव मायेनं आवृत्त असल्यामुळं सर्वसामान्य लोकांना देवाचा शोध लागत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, परंतु मनाची वृत्ती नष्ट झाल्यानंतर जे खाली उतरतं उरतं तेच आपलं वास्तव स्वरूप, स्वस्वरूप असतं आणि तेच देवाचंही रूप असतं. साधकानं अखंड सोहम करीत मनोवृत्ती कशा उठतात याचा अभ्यास करावा. हे करीत असता मनाचे बुद्धीचे खेळ कसकसे चालत असतात हे शांतपणे अलिप्तपणे पाहावयास शिकावं. अंतःकरणात धर्माधर्माच्या, नीती अनितीच्या, पापपुण्याच्या, सुखदुःखाच्या वृत्ती कशा निर्माण होत असतात याचं शांतपणे स्वस्थपणे अवलोकन करावं. अखंड सोहम करीत असा अभ्यास चालू ठेवला की मन हळूहळू शांत होईल, स्थिर होईल आणि मग पुढे पुढे अभ्यास जसा वाढत जाईल तसं ते मन तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे मनातच उरून जाईल, शून्य होईल. एरवी दिवस तरी अपुरे, परी वैराग्य संतांचे निभरे, जे सोहम भाव महुरे मोडोनी आला. भगवंतानी सहाव्या अध्यायात सांगितलेली संतांची आत्मानुभवी पुरुषांची लक्षणं अर्जुनानं ऐकली. अर्जुनाला वाटलं आपण संतच व्हावं आणि त्या जिज्ञासेपायी अर्जुन भगवान श्रीकृष्णाला म्हणाला, देवा पाहता ह्या लक्षणांचे सार खरोखरी फार अपुरा मी, परी तुम्ही माते जरी शिकवाल योग्यता येईल तरी अंगी, जरी माझ्याकडे पुरवाल चित्त ब्रह्मची निश्चित होईन मी.
अर्जुनाचा या प्रकारचा प्रश्न ऐकून श्रीकृष्णाला समजलं की ह्या अर्जुनाला ब्रह्मत्वाचे डोहाळेच लागलेले दिसतात. एरवी संपूर्णतः प्रत्यक्ष अशी अद्वैतानुभूती यावयास या अर्जुनाच्या बाबतीत तरी काही दिवस आहेत. आज एवढंच झालं आहे की सोहम मी ईश्वरच आहे, मी ब्रह्मच आहे अशा सर्वसामान्य बोधावर अर्जुन आला असून वैराग्यरूपी वसंताच्या भरानं त्याचा तो सोहम भाव मोहरला आहे. बद्ध मुमुक्षु व साधक यांनी ज्ञानेश्वरीतील वरील सोहम बोधदर्शक ओवीवरून दुसऱ्या प्रकारचा बोधही करून घेण्यासारखा आहे. संतांकडे वैराग्ययुक्त अंतःकरणानं जा. संसारातील अडचणी, हिंगमिऱ्यांचे प्रश्न घेऊन संतांकडे जाण्यात अर्थ नाही. संतांसी सद्भावे करोनी प्रणिपात काही आत्महित विचारावे. विरक्ती कशी येईल, आत्मज्ञान प्रचिती कशी येईल, हरिभक्ती कशी करावी, नामाचं महत्त्व कसं, अशा तऱ्हेचे काही प्रश्न संतांना विचारावे. शाब्दे परेच निष्णात असे जे संत आहेत ते दयाळू अंतःकरणानं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देतील, मार्ग दाखवतील. अर्जुनासारखाच वैराग्याचा मोहर तुम्हाला आलेला संतांनी त्यांच्या दिव्य दृष्टीनं पाहिला तर संत तुम्हाला नाम देतील. सोहम म्हणजे काय ते सांगतील आणि अशा प्रकारचं नाम देताना किंवा सोहम हे काय आहे, कसं करावयाचं हे तुम्हाला शिकवताना या नाव शक्तिपातू बोलीजे असं ज्या क्रियेचं वर्णन श्री मुकुंदराज आपल्या विवेकसिंधूत करतात, अशी काही क्रिया करून हे संत तुम्हाला कृतकृत्य करतील. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.